26 जानेवारीला ध्वजवंदन केलं जातं, ध्वजारोहण नाही. गल्लत करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा, सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी फडणवीसांना या संदर्भातलं पत्र दिलंय. त्यामुळे 26 जानेवारीला कोण कुठं ध्वजारोहण करणार याबाबत विधिमंडळ सचिवालयानं पत्र काढलं. मात्र 26 जानेवारीला ध्वजवंदन केलं जातं, ध्वजारोहण नाही. मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांना हेही कळत नाही. त्यामुळे चुकीची माहिती देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, 26 जानेवारीला ध्वजवंदन केलं जातं, ध्वजारोहण नाही अशी मागणी आता सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी या संदर्भातलं पत्र मुख्यमंत्र्यांना दिलंय. काय अधिक माहिती?
अंकिता, खरं तर अतिशय वरिष्ठ पातळीवरचे हे अधिकारी आहेत, महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालयातले हे अधिकारी आहेत आणि यांच्याकडून एक शासन परिपत्रक जे आहे ते 18 जानेवारीला जे ते काढलेलं होतं आणि या 18 जानेवारीच्या परिपत्रकामध्ये ध्वजवंदनाऐवजी ध्वजारोहण हा शब्द जो आहे तो वापरला गेला. खरं तर ध्वजारोहण केलं जातं ते 15 ऑगस्टला, ज्यावेळेस दोरीच्या सहाय्याने तिरंगा जो आहे, झेंडा जो आहे तो वरती घेऊन गेला जातो आणि मग तो फडकवला जातो, तो 15 ऑगस्टला ध्वजारोहण केलं जातं. परंतु 26 जानेवारीला जे आहे ते ध्वजवंदन असतं, ज्यामध्ये दोरीच्या साहाय्याने झेंडा जो आहे तो ऑलरेडी वरती बांधलेला असतो आणि फक्त तो मान्यवरांकडून दोरीने ओढून फडकवला जातो, त्याला ध्वजवंदन म्हणतात. ध्वजवंदन हे 26 जानेवारीला असतं आणि ध्वजवंदन हा शब्द जो आहे तो वापरण्याऐवजी ध्वजारोहण हा शब्द जो आहे तो अधिकाऱ्यांनी वापरला गेला. त्यामुळे या संबंधित अधिकाऱ्यांनी ही मोठी चूक केलेली आहे, ही गंभीर चूक आहे आणि मुख्यमंत्र्यांनी जे आहे ते यावरती कारवाई या अधिकाऱ्यांवरती करावी अशा प्रकारचं पत्र पुण्यातील सामाजिक कार्यकर्ते आणि RTI कार्यकर्ते असणारे विजय कुंभार यांनी मांडलेलं आहे.
नक्कीच
त्यामुळे आता या पत्राच्याद्वारे नेमकं मुख्यमंत्री Devendra Fadnavis काय कारवाई करतायत हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं असेल.
नक्कीच रोहन, त्यामुळे या पत्रावरती आता मुख्यमंत्र्यांकडून काय प्रतिक्रिया येते आणि काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. रोहन, आपण आपल्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून तपशील हवाय.